Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. कुठल्याही क्षणी राहुरी येथील डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर होणार आहे. याच पार्श्वभूमीवर राहुरीचे भाजप आमदार तथा जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांनी देखील भाजपाच्या महत्त्वपूर्ण कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आपण पूर्ण ताकदीनिशी कारखाना निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट केलंय. राहुरी शहरात पार पडलेल्या या बैठकीत आमदार शिवाजी कर्डिले यांनी कार्यकर्त्यांना कारखाना निवडणुकीसाठी कामाला लागा असे आदेश देखील दिल्याचं समजतंय. यावेळी कारखान्याचे माजी चेअरमन नामदेव ढोकणे, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, श्यामकाका निमसे, दत्तात्रय ढूस, भाजप तालुका अध्यक्ष सुरेश बानकर, उत्तमराव म्हसे, तानाजी धसाळ, महेश पाटील, रवींद्र म्हसे, विक्रम तांबे, महेंद्र तांबे, शिवाजी सोनवणे, रावसाहेब राधुजी तनपुरे, उमेश शेळके, कारभारी डवले, विक्रम तांबे, ॲडव्होकेट संदीप भोंगळ, नारायण धोंगडे, राजेंद्र उंडे, सुरेश थेवरकर, दत्तात्रय आढाव, सोपानराव गागरे, प्रफुल्ल शेळके, सुरेश भुजाडी, मधुकर पवार आदींसह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार कर्डिले यांनी घेतलेल्या बैठकीमुळे भाजप कार्यकर्त्यात उत्साह संचारलाय. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.